आपण आज बौद्ध धर्मातले जे दोन पंथ निर्माण झालेले आहेत त्यांची माहिती घेणार आहोत. आतापर्यंत आपण गौतम बुद्धांचं चरित्र कसं होतं ते पाहिलं, त्यांनी किती वेगवेगळे दृश्य बघितलेले होते, त्यामुळं कसं त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं, कसं त्यांनी संन्यास घेतला, त्यांना कसं ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाचा त्यांनी प्रचार प्रसार कसा केला, त्यांनी तत्वज्ञान कसं सांगितलं, सर्व जगातल्या माणसांना, मानवांना त्यांचं कल्याण करण्यासाठी त्यांनी शिकवणूक काय दिली, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. त्यांचं तत्वज्ञान सुद्धा आपण व्यवस्थितपणे अभ्यास केलेला आहे. आता आज आपण अभ्यास करणार आहोत ते बौद्ध धर्मातले पंथ. म्हणजे आपण म्हणतो की बाबा जोपर्यंत भगवान बुद्ध जिवंत होते, जोपर्यंत ते सगळ्यांना ज्ञान देत होते, तोपर्यंत सर्व समाज हा शांत होता किंवा त्यांचे जे काही भिक्षुक होते, त्यांचा जो संघ होता, ते प्रत्येक गोष्ट गौतम बुद्धाची ऐकायची आणि त्यांचा जो उपदेश होता तो उपदेशाचा प्रचाराने प्रसार करायचे. पण ज्या वेळेस त्यांचं महापरिनिर्वाण झालं आपण म्हणतो, त्यानंतर मात्र काही वर्षानंतर त्यांच्या सर्व भिक्षुकांच्या किंवा संघांच्या मध्ये काय व्हायला लागलं, आचार आणि विचारामध्ये फरक पडायला लागला. त्यांच्या आचार आणि विचार पूर्णपणे बदलायला लागले. कोण म्हणायला लागले की नाही भगवान बुद्ध हा देव आहे, काही म्हणायला लागले की नाही ते देव नाही तर ते एक माणूस आहे. म्हणजे असे हळूहळू हळू त्यांच्या बौद्ध भिक्षू संघामध्ये वेगवेगळे विचार निर्माण व्हायला लागले. मग त्या विचारातून किंवा त्यांच्या त्या आचरणामधून दोन पंथ निर्माण झालेले होते. एक आहे तो हिनयान आणि दुसरा आहे तो महायान. आता हिनयान म्हणजे काय असतं, हिनचा अर्थच काय आहे, कनिष्ठ, आहे का नाही? आपण कनिष्ठ म्हणतो किंवा त्यांना आपण बऱ्याच वेळेला लहान म्हणतो. लहान म्हणजे हा काय व्हायला लागला की यांनी पूर्णपणे कर्मठ धोरण स्वीकारलेलं होतं. बघा इथे काय म्हणणं आहे त्यांचं, ते म्हणतात की सदाचाराने जीवन जगून आत्मोद्धार किंवा मुक्ती मिळवणे हेच प्रमुख उद्दिष्ट होते. म्हणजे हिनयान हे जे पंथ आहेत यांचे जे भिक्षुक होते त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्ही सदाचारानं म्हणजे चांगलं जीवन जगायचंय, चांगलं जीवन जगलं तरच काय होतं, आपला आत्मउद्धार होतो आणि त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळत असते. म्हणजे मुक्ती मिळवायची असेल किंवा तुम्हाला मोक्ष मिळवायचा असेल तर काय करायला लागणार आहे, सदाचारानं वागायला लागणार आहे. असं यांचं प्रमुख उद्दिष्टच होतं हिनयानांचं. पण तसं मात्र इकडं महायानाने सांगितलेलं नाही. ठीक आहे, तर इथं हा पंथ कसा होता, कर्मठ होता, सनातनी होता आणि संन्यासी मार्गाला जाणारा होता. त्यांचं म्हणणं होतं की घरात राहायचंच नाहीये, संसार करायचा नाही, प्रपंच करायचा नाही. संसार आणि प्रपंच जर केला तुम्ही तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही किंवा तुम्ही पूर्णपणे एकदम भिक्षुक तयार होत नाही, तुम्ही त्या संसारामध्ये गुरफटून जाता. तर तो प्रपंच किंवा संसार पूर्णपणे तुम्हाला सोडावा लागेल, संन्यासी मार्ग स्वीकारावा लागेल. अतिशय कडक यांचे नियम असायचे. त्या नियमामध्ये खूप कमी स्त्रिया त्याच्यामध्ये असायच्या. म्हणजे हिनयान पंथ हा पूर्णपणे परिवर्तनशील नव्हता, अतिशय कडक आणि कर्मठ असा होता. त्यांनी काय सांगितलेलं आहे की संन्यासी मार्ग घ्यायला पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही, तुम्ही संसार करून ज्ञान प्राप्त करून घेऊ शकत नाही, असं हिनयान पंथीयांचं किंवा त्या भिक्षुकांचं म्हणणं होतं. त्यांनी काय सांगितलंय, सर्व संग परित्याग करणं अत्यंत महत्वाचं आहे. पूर्ण परित्याग करायचा आहे. तुमचा आहार असेल, विहार असेल, तुमचे वस्त्र असतील किंवा तुमचं घरातलं सुखवस्तू असतील, सगळं सोडावं लागेल. असं नाही की एकदम आराम केलंय, खाल्लंय पिल्लय, मस्त कपडे घातले, दागिने घातले, फिरत राहिलो आणि त्यानंतर तुम्हाला आपलं ज्ञान मिळत असेल तर असं होत नाही. यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्हाला सर्व संग परित्याग करावा लागणार आहे. संसार, प्रपंच, घरदार, चांगलं खाणं, कपडे घालणं, हे सगळं सोडून द्यावं लागेल, सगळ्यांचाच त्याग करावा लागेल, तेव्हा कुठं तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आहे, असं त्यांचे विचार होते. त्यांनी गौतम बुद्धाच्या मूर्तीची पूजा केलेलीच नाही, त्यांना मान्यच नव्हती. लक्षात घ्या, हा फरक फार मोठा आहे. हिनयान आणि महायान पंथीयामध्ये फार मोठा फरक आहे. इथं हिनयान पंथीयांचे जे लोक होते त्यांना गौतम बुद्धाच्या मूर्तीची पूजा मान्य नव्हती. त्यांचं म्हणणं होतं की पूजा करून काही होत नाही, काय करावं लागणार आहे तर भगवान बुद्धांच्या विचारांचं आचरण करावं लागणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की तुम्ही आचरण करा, तुम्ही व्यवस्थित विचार त्यांचे स्वीकारा, पण कुठेतरी त्यांची मूर्ती ठेवायची, पूजा करत बसायचं हे त्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी कधीही भगवान बुद्धांची पूजा केलेली नाही. बुद्ध हे महापुरुष गौतम बुद्ध आहे, त्यांच्यामुळे बुद्धत्व प्रत्येकाला म्हणजे त्यांच्यासारखे, काय म्हणतात ते की ते गौतम बुद्ध काय आहेत, ते एक महापुरुष आहेत, त्यांच्यासारखं ज्ञान किंवा त्यांच्यासारखं बोधिसत्व प्रत्येक व्यक्तीला मिळत नाही. बघा, हिनयान पंथीचं म्हणणं काय आहे की प्रत्येक व्यक्तीला बुद्धत्व प्राप्त होत नाही, कारण ते एक महापुरुष आहेत, त्यामुळे त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं, पण प्रत्येक व्यक्तीला मात्र त्यांच्यासारखं बुद्धत्व प्राप्त होऊ शकत नाही किंवा त्यांच्यासारखं ज्ञान मिळवणं शक्य होत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. या पंथाने पूर्णपणे जे ग्रंथ आहेत ते पाली भाषेत लिहिलेले आहेत. हा फरक लक्षात घ्यायचा आहे. महायान पंथीयांचं नाहीये पाली भाषेमध्ये, ते संस्कृत भाषेमध्ये त्यांचे ग्रंथ आहेत किंवा पाली भाषेमध्ये काही आहे, पण ते संस्कृत भाषा स्वीकारलेली आहे. पण यांनी मात्र काय केलेलं आहे, पूर्णपणे कशात काय केलंय, पाली भाषेमध्ये ग्रंथ निर्माण केलेले आहेत, म्हणजेच पाली भाषेमध्ये त्यांनी जास्त ग्रंथ लिहिलेले आहेत.
भाषण केले
हा फरक तुम्ही लक्षात घ्यायचा आहे.
आहे.
प्रश्न ऑब्जेक्टिव्हला येऊ शकतो. काय येतो किंवा बौद्ध धर्मामधल्या कुठल्या पंथीयांनी फक्त पाली भाषेमध्ये आपले ग्रंथ लिहिलेले आहेत असा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवायचंय या पंथाने पाली भाषेमध्ये ग्रंथ निर्माण केलेले होते.
आहे.
हा, आता त्यांनी काय केलंय, स्तूप, चैत्य हे प्रतीक उपासना म्हणून मान्य केलेले आहे. आता बऱ्याच वेळा प्रश्न काय पडतो, बाबा महायान जर गौतम बुद्धाचा जर मूर्ती स्वीकारली असेल तर हिनयान लोक कसे अभ्यास करत होते किंवा कशी तपश्चर्या करत होते, कशी ध्यान धारणा करत होते. तर त्यांनी काय केलंय, चैत्य किंवा स्तूप याला महत्वाचं स्थान दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मूर्तीची पूजा करण्यापेक्षा स्तूपामध्ये जाऊन बसा, तुम्ही चैत्यगृहामध्ये जाऊन बसा आणि शांतपणे तुम्ही ध्यान धारणा करा, म्हणजे तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं, गरज नाहीये समोर मूर्तीची, असे यांचे विचार होते. म्हणून त्यांनी काय सांगितलेलं आहे की चैत्य आणि स्तूप हेच त्यांचं प्रतीक म्हणून त्यांनी उपासनेला स्वीकारलेलं आहे. ठीक आहे. स्वकर्माने याच जन्मी तुम्हाला निर्वाण प्राप्त होते. हा हिनयान धर्म काय म्हणतो की तुम्ही जर खूप प्रयत्न केले, खूपच तुम्हाला ज्ञान मिळालं, म्हणजे प्रयत्नाला महत्व यांनी खूप दिलेलं आहे. बघा लक्षात घ्या, प्रयत्न खूप कडक असं त्यांची शिस्त आहे. त्या कडक शिस्तीमध्ये तुम्ही वागलात, बंधनात वागलात, नियमानुसार जर वागलात तर काय होणार, तुम्हाला याच जन्मामध्ये तुम्हाला निर्वाण प्राप्त होऊ शकतो, असं यांचं म्हणणं आहे. या पंथाचा जो प्रचार आहे ते सिलोन, सिलोन म्हणजे काय, श्रीलंका. लक्षात ठेवा, सिलोन म्हणजे काय, श्रीलंका.
श्रीलंका.
आणि ब्रह्मदेशामध्ये यांचा जास्त प्रचार झालेला आहे. सिलोन आणि ब्रह्मदेशामध्ये हिनयान पंथाचा जास्त प्रचार किंवा प्रसार झालेला दिसतो.
आहे.
आता अष्टांग मार्ग, पंचशील आणि त्रिरत्ने आपण बघितलेलं आहे, सगळं अगोदर आपण बघितलेलं आहे. अष्टांग मार्ग काय होती, चार आर्य सत्य काय होती, हे का नाही, पंचशील तत्वे त्यांचे काय होते आणि त्रिरत्ने त्यांचे काय होती, हे आपण सगळं अगोदर बघितलेलं आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, अष्टांग, पंचशील तत्वे आणि त्रिरत्ने या सगळ्यांना हे मानतात. त्यांचं म्हणणं आहे की विचारावर भर द्या, म्हणजेच गौतम बुद्धांच्या विचारावर जास्तीत जास्त भर कोणाचा आहे, हिनयान पंथीयांचा आहे. म्हणून त्यांनी काय सांगितले, अष्टांग मार्ग, पंचशील तत्वे आणि त्रिरत्ने यांना हे मानतात. आणि हा पंथ लवचिक नाही, हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, लवचिक नाही. ठीक आहे, म्हणजे हिनयान जो पंथ आहे तो लवचिक नाही, कुणालाही उठून घेतल्या असं नसतं. त्यांच्या पंथामध्ये कडक नियम आहेत, कडक बंधन आहेत. ते जर तुम्ही बंधनं पाळले, नियम पाळले तरच तुम्हाला त्या पंथामध्ये प्रवेश असतो. नाहीतर आपलं आले, आपले 4 दिवस आपलं काहीतरी नियम पाळले, निघून गेलं, परत वापस आलं, असं या पंथामध्ये चालत नाही. हा पंथ कसा आहे, लवचिक नाहीये, कडक कर्मठ आणि सनातनी असा हा पंथ आहे. हा फरक चांगला पद्धतीने तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. आता दुसरा जो पंथ आहे तो महायान पंथ. गौतम बुद्धाला हा पंथ काय करतो, आदर्श देव मानतो. लक्षात घ्या, इथं मूर्तीपूजा केली जाते, हे का नाही? गौतम बुद्ध ते काय म्हणतात? आदर्श म्हणतात. ते आमचे सर्व आदर्श आहेत, ते आमचे देव आहे, ते दैवत्व प्राप्त झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हा पंथ सुधारवादी व उदारवादी आहे. त्या सुधारणा केलेला आहे. तो असा आयुषमध्ये राहतो, व्यवस्थित राहतो, चांगला राहतो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कपडे घालणे किंवा खाणे पिणे याच्यावरती काही नसतं, तुमच्या आतून तुम्ही परिवर्तन केलं पाहिजे तर तुम्हाला ज्ञान मिळते. त्यामुळे हे सुधारणावादी पंथ आहे किंवा उदारवादी आहे. हा स्त्रियांना सुद्धा आपल्या भिक्षू संघामध्ये घेऊन त्यांना सुद्धा निर्वाण प्राप्तीचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे. हे काय म्हणतात की संसारामध्ये राहून ज्ञान प्राप्त होते. बघा, संसारामध्ये राहून ज्ञान प्राप्त होते. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काही सगळं सोडून दिलं पाहिजे, सर्वसंग परित्याग केला पाहिजे आणि मग तुम्हाला ज्ञान मिळेल असं नाही. तर संसारात राहायला तुम्ही मुलांना सांभाळा, आई वडिलांची काळजी घेतली आणि समाजाचा जर ऋण तुम्ही फेडला असेल तर तुम्हाला निर्वाण प्राप्त होतं किंवा तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे सगळं काही सोडा आणि संन्यास घ्या असा हा पंथ मानत नाही. यांचं म्हणणं काय की संसारात राहून तुम्ही चांगल्या पद्धतीनं ज्ञान प्राप्त करू शकता. गौतम हे काय करतात की गौतम बुद्धाच्या मूर्तीची पूजा करतात. बघा, यांच्या खूप मोठ्या मोठ्या मूर्ती असतात. त्यांचे जे काही ते मॉनेस्ट्री असते का नाही, नाही, मोठ्याच्या मोठ्या त्यांचं मॉनेस्ट्री असते, त्याच्यामध्ये गौतम बुद्धाच्या खूप मोठ्या मोठ्या मूर्ती असतात. तर ते काय करतात, मूर्तीची पूजा करतात आणि त्याच्या समोर बसून ते ध्यान धारणा करतात. लक्षात घ्यायचंय. महायान पंथाचे ग्रंथ पाली व संस्कृत यांनी दोन्ही भाषा स्वीकारलेल्या आहेत. आपण बघितलं की इथं हिनयान पंथीयांना फक्त काय केलेले, पाली भाषेमध्ये ग्रंथ लिहिलेले आहेत, पण इथं मात्र महायान पंथीयांनी पाली भाषेमध्ये आणि संस्कृत भाषेमध्ये सुद्धा ग्रंथ लिहिलेले आहेत. म्हणजे हा सुधारणावादी पंथ आहे हे लक्षात ठेवायचंय. यांनी काय केले, आधुनिक काळानुसार सुधारणा केली आणि त्यांनी संस्कृत मध्ये सुद्धा ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे, बोधिसत्व, बुद्धावतार आणि मूर्तीपूजा महायान पंथ हे सर्व काही शिकवतो. म्हणजे बोधिसत्व, बुद्धावतार आणि मूर्तीपूजा हा महायान पंथ शिकवतो. निर्वाण हे काय होतं, क्रमशः प्राप्त होतं. म्हणजे हळूहळू हळू हे निर्वाण हे क्रमशः प्राप्त होतं. म्हणजे एकदम आपण तपश्चर्या केली, ज्ञान घेतलं म्हणजे तुम्हाला ताबडतोब काहीतरी मिळालेलं आहे असं नाही. तर निर्वाण प्राप्त होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, हळूहळू क्रमशः त्या मार्गाने जावं लागतं, तेव्हा कुठेतरी तुम्हाला ज्ञान प्राप्त होत असते. तिबेट, चीन आणि मध्य पूर्व आशियामध्ये या पंथाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार व प्रसार झालेला आहे. लक्षात घ्यायचंय, तिबेट, चीन या आणि मध्य आशिया यामध्ये या पंथाचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. हा पंथ गौतम बुद्धाची भक्ती करतात व पूजा करतात. म्हणजेच काय, महायान पंथीयांचे जे काही लोक आहेत ते सगळं काय करतात, गौतम बुद्धाच्या मूर्तीची पूजा करतात व त्यांचीच ते भक्ती करत असतात.
श्रद्धा व समर्पण, त्याचं म्हणणं आहे की मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे, नुसतं अंधश्रद्धा नाही. कुठं जाऊन पूजा करणं, कुठं जाऊन नारळ फुल वाहत बसणं, याला आपण काय म्हणतो? अंधश्रद्धा आहे. देव असं कधी पावत नसतो. नाहीतर आपलं घेतलं नारळ गेलं तिथं आपलं पूजा केली, देव मला पाव, असं होत नाही. याचं म्हणणं काय आहे की तुम्ही भक्ती केली पाहिजे, मनातून श्रद्धा ठेवून, समर्पण भावनेने तुम्ही इथं श्रद्धा ठेवली पाहिजे, तेव्हा कुठं तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होते, असा हा महायान पंथ म्हणतो. हा पंथ अतिशय लवचिक आहे. हे अतिशय महत्वाचं पॉइंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा आपण काय बघितलेला होता? हिनयान पंथ लवचिक नाही बघितलेला होता आणि महायान पंथ हा पूर्णपणे लवचिक असा पंथ आहे. दोन्हीच्या मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात फरक आहे. हा फरक परीक्षेला टिपा द्यायला येतो, त्यामुळे हे लक्षात ठेवायचे. त्यातले महत्वाचे महत्वाचे पॉइंट लक्षात ठेवायचे, याचा अभ्यास चांगल्या पद्धतीनं करायचा.